नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप विषयाची सुरुवात केली होती. त्यामधील मराठीचा भाग आपण पाहत होतो. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द याविषयी माहिती घेतली होती. तर आज आपण पाहणार आहोत म्हणी. आता म्हणी म्हणजे काय, चला करूया सुरुवात. म्हणी म्हणजे अनुभवाच्या खाणी. दीर्घकालीन अनुभवावर आधारलेले छोटे मर्यादित स्वरूपाचे अर्थपूर्ण वाक्य म्हणजे म्हण होय. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, म्हणी म्हणजे अनुभवाच्या खाणी. दीर्घकालीन अनुभवावर आधारलेले छोटे मर्यादित स्वरूपाचे अर्थपूर्ण वाक्य म्हणजे म्हण होय. ही वाक्ये चटकदार, आटोपशीर व बोधप्रद असतात. बघा मित्रांनो, म्हणीची वाक्ये कशी असतात? चटकदार, आटोपशीर व बोधप्रद असतात. म्हणीची रचना यमक अनुप्रासयुक्त असल्यामुळे त्या लक्षात ठेवणे सोपे जाते. बघा, म्हणींची रचना यमक अनुसा अनुप्रासयुक्त असल्यामुळे त्या लक्षात ठेवणे सोपे जाते. कोणता तरी मोठा आशय अगदी थोडक्यात पण परिणामकारक पद्धतीने सूत्रबद्ध अशा वाक्यात प्रकट करणे म्हणजे म्हणीचा वापर हो करणे होय. बघा, परिणामकारक पद्धतीने सूत्र सूत्रबद्ध अशा वाक्यात प्रकट करणे म्हणजे म्हणीचा वापर करणे होय. मित्रांनो, याचा अर्थ असा होतो की जर आपल्याला एखाद्या गोष्ट, आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपल्याकडून काम साधून घेण्यासाठी आपल्याला एखादा माणूस गोड बोलला आणि काम झाल्यानंतर तो निघून गेला. आपण त्याला त्यावेळेस बोलवले किंवा काही काम सांगितले, त्याचं जर आपल्याकडं काही काम नसेल तर तो येणार आहे का परत? नाही येणार. मग त्यासाठी आपण त्याला काय म्हणणार? कामापुरता मामा. यालाच आपण म्हणी म्हणतो. तर आता बघू काही म्हणी व त्याचे अर्थ. मित्रांनो, स्कॉलरशिप परीक्षेमध्ये आता म्हणी विचारल्या जात नाहीत, त्याचे अर्थ विचारले जातात. त्यामुळे म्हणी आणि त्याचे अर्थ दोन्हीही तुम्ही लक्षात ठेवायला हवेत. तर चला करूया आपण म्हणीला सुरुवात. अति तेथे माती, त्याचा अर्थ आहे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. बघा मित्रांनो, अति तेथे माती, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, त्याचा अर्थ आहे जो माणूस फार शहाणपण करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते. अडला हरी गाढवाचे पायधरी, शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. असतील शिते तर जमतील भुते, आपला भरभराटीचा काळ असला तर आपल्याभोवती माणसे गोळा होतात.
आग सोमेश्वरी बम रामेश्वरी. जेथे मदतीची गरज आहे तेथे न पोचता भलत्याच ठिकाणी पोचणे. आगीतून फुफाट्यात. लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे. आधी पोटोबा मग विठोबा. आधी स्वतःच्या पोटापाण्याचा स्वार्थाचा विचार करणे व नंतर अन्य परमार्थाचे काम करणे. अंथरूण पाहून पाय पसरावे. ऐपतीच्या मानाने खर्च करावा. आवळा देऊन कोहळा काढणे. क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. आयत्या बिळात बिळावर नागोबा. दुसऱ्यांच्या कष्टावर स्वार्थ साधणे. आलिया भोगासी असावे सादर. जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. आपला हात जगन्नाथ. आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते. आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार? जे मुळात अस्तित्वातच नाही त्याची थोडीदेखील अपेक्षा करणे. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. किमान लाभाची अपेक्षा केली असताना अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक लाभ होणे. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. उचलली जीभ लावली टाळ्याला. विचार न करता वाटेल ते अमर्यादपणे बोलणे. उथळ पाण्याला खळखळाट फार. ज्याच्या अंगी मुळातच गुण कमी असतात तो मनुष्य फार बढाया मारतो. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. एखादी गोष्ट आवडली असली तरी तिचा अतिलोभ बाळगू नये. एक ना धड भाराभर चिंध्या. एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कोणतेही काम पूर्ण होत नाही. एका हाताने टाळी वाजत नाही. कोणत्याही भांडणात भांडणाऱ्या दोन्ही बाजूकडील माणसे जबाबदार असतात. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. कोणत्याही कामाबाबत दुसऱ्याचे मत घ्यावे, परंतु शेवटी सारासार विचार करून आपला आपल्या मताप्रमाणे वागावे. कर नाही त्याला डर कशाला. ज्याच्याकडून गुन्हा घडलेला नाही त्याला कशाचीच भीती बाळगण्याची गरज नाही. करावे तसे भरावे. दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतातच. कामापुरता मामा. गरजेपुरता गोड बोलणारा मतलबी माणूस. काखेत कळसा गावाला वळसा. हरवलेली वस्तू जवळपास असल्याचे लक्षात न आल्याने सर्वत्र शोधत राहणे. कानामागून आली आणि तिखट झाली. एखाद्या व्यक्तीपेक्षा दुसरी व्यक्ती वयाने अगर अधिकाराने असूनही दुसऱ्या व्यक्तीने अल्पावधीतच त्याच्यापेक्षा जास्त मानाची जागा काबीज करणे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. एखादे घोर संकट येऊनही त्यातून सहीसलामत सुटणे. कावळ्याच्या शापाने गायगुरे मरत नाही. शूद्र माणसाच्या निंदेने थोराचे काही नुकसान होत नाही. त्यांच्या थोरपणात उणेपणा येत नाही. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळा. आपलाच मनुष्य आपल्या नुकसानीला कारणीभूत होणे.
कोठे इंद्राचा ऐरावत, कोठे श्यामभटाची तट्टाणी. अतिथोर माणूस व सामान्य माणूस यांची बरोबरी होऊ शकत नाही. कोळसा उघडावा तितका काळाच. दुष्ट माणसाबाबत अधिक माहिती मिळवली असता त्याची अधिकाधिक दुष्कृत्ये उजेडात येतात. कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. निश्चित घडणारी घटना कोणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाही. कोंड्याचा मांडा करून खाणे. हलाखीच्या अवस्थेत आपल्याला जे मिळत असेल त्यावर जगण्यात समाधान मानणे. कोल्हा काकडीला राजी. सामान्य कुवतीची माणसे क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात. खाई त्याला खवखवे. जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. खाण तशी माती. बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा. आईवडिलांप्रमाणे मुलांची वर्तणूक असणे. खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी. एक तर विलासी जीवन उपभोगता येईल तेवढे उपभोगणे किंवा स्थितीत जगणे यापैकी एकाचीच निवड करणे. खायला काळ, भुईला भार. निरुद्योगी मनुष्य सर्वांना भारभूत होतो. गरजवंताला अक्कल नसते. गरजू माणसास प्रसंगी मनाविरुद्ध गोष्टसुद्धा मान्य करावी लागते. गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो. गरज सरो वैद्य मरो. आपले काम संपताच उपकारकर्त्याला विसरणे. गरजेल तो पडेल, वर्षेल काय. केवळ बडबड करणाऱ्याच्या हातून कोणतेही कार्य घडत नाही. गाढवाला गुळाची चव काय. अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. गाव करी ते राव न करी, गाव करील ते राव काय करील. जे कार्य सामान्य माणसे एकजुटीच्या बळावर शकतात ते कार्य एकटा श्रीमंत माणूस पैशाच्या बळावर करू शकणार नाही. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली. एखादी गोष्ट साध्य झाली तर उत्तमच, तिचा दुसरा काहीतरी उपयोग करून घेणे. गुरूची विद्या गुरूला फाळली. एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे. गोगलगाय नि पोटात पाय. एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे. घरोघरी मातीच्याच चुली. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी अधिकार गाजवण्याची संधी मिळणे. चोराच्या मनात चांदणे. आपले दुष्कृत्य उघडकीस येईल अशी सदैव भीती वाटत राहणे. चोर सोडून संन्याशाला सुळी देणे. अपराध्याला सोडून निरपराध्याला शिक्षा देणे. चोरावर मोर. एखाद्याच्या कृत्यावर सवाई कृत्य करून मात करणे. जळात पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. जेथे राहायचे तेथील माणसाबरोबर वैरभाव ठेवू नये. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. दुसऱ्याच्या अडीअडचणी त्या परिस्थितीतून स्वतः गेल्याशिवाय कळत नाहीत. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही. जे न देखे रवी ते देखे कवी. कल्पनेच्या भरारीमुळे किंवा वास्तवाच्या पलीकडचे वर्णन करू शकतो.
ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ज्याने आपल्याला मदत केली त्याच्याशी अनुकूल असणे. झाकली मूठ सव्वा लाखाची. मौन पाळून अब्रू राखणे. टाकीचे घाव सोसल्या वाचून देवपण येत नाही. अपार कष्टावाचून मोठेपण मिळत नाही. डोंगर पोखरून उंदूर उंदीर काढणे. अतोनात श्रमानंतर अत्यल्प फायदा होणे. तळे राखी तो पाणी चाखी. एखादी गोष्ट ज्याच्या स्वाधीन केली आहे तो त्याचा थोडा तरी उपयोग घेणारच. तहान लागल्यावर विहीर खणणे. एखाद्या वस्तूची गरज निर्माण झाल्यावर ती मिळवण्यासाठी धावपळ करणे. ताकापुरती आजी. स्वार्थ साधण्यापुरतेच एखाद्याचे गुणगान करणे. थेंब थेंब तळे साचे. थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी त्याचा मोठा साठा होतो. दगडापेक्षा वीट मऊ. मोठ्या संकटापेक्षा लहान संकटे सुसह्य वाटणे. दात आहेत तर चणे नाहीत, चणे आहेत तर दात नाहीत. अनुकूल परिस्थितीचा उपयोग करून घेण्यासाठी योग्य ती गोष्ट योग्य वेळी न मिळणे. दाम करी काम. पैशाने सर्व कामे साध्य होणे. दिव्याखाली अंधार. मोठ्या माणसाच्या ठिकाणी देखील काही दोष हे असतातच. दुरून डोंगर साजरे. कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते, जवळून तिचे खरे स्वरूप कळून येते. देश तसा वेश. परिस्थिती लक्षात येऊन त्यानुसार वागावे. देव तारी त्याला कोण मारी. देवाची कृपा असल्यावर कोणीही वाईट आपले वाईट करू शकत नाही अशी भावना. दैव देते कर्म नेते. अनुकूल परिस्थितीचा फायदा उठवता न येणे. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. भांडण करणाऱ्याचा काहीही फायदा न होता त्यातून तिसऱ्याचा फायदा हो होतो. न कर्त्याचा वार शनिवार. अनेक सबबी सांगून कामाची टाळाटाळ करणे. नव्याचे नऊ दिवस. एखादी गोष्ट नवीन असेपर्यंत तिचे कोडकौतुक केले जाते. नाव मोठे लक्षण खोटे. भपका मोठा पण वस्तुस्थिती नेमकी प्रसिद्ध विरुद्ध असणे. नळी फुंकिले सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. केलेल्या उपदेशाचा काहीही उपयोग न होणे. नाचता येईना म्हण अंगण वाकडे. आपला उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावे ठेवणे. पी हळद नि हो गोरी. कोणत्याही गोष्टीचे फळ ताबडतोब मिळावे अशी चुकीची अपेक्षा बाळगणे. बळी तो कान पिळी. बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. बुडत्याचा पाय खोलात. माणसाची अवनती होऊ लागली म्हणजे ती अनेक बाजूंनी होऊ लागते. बैल गेला नि झोपा केला. एखाद्या गोष्ट एखादी गोष्ट होऊन गेल्यावर त्यासाठी केलेली व्यवस्था व्यर्थ ठरते. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. प्रत्यक्ष कृती न करता नुसती बडबड करणे. भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा. तातडीची गरज निर्माण झाल्यावर असेल त्या साधनाने ती भागवणे. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस. भित्र्या माणसावर अनेक संकटे कोसळतात.
भरवशाच्या म्हशीला टोणगा. ज्याच्याकडून खात्रीने अपेक्षा करावी त्याच्याकडून अपेक्षाभंग होणे. भीक नको पण कुत्रा आवर. ज्याच्याकडे मदतीच्या अपेक्षेने जावे त्याच्याकडून मदत न मिळता उलट संकट ओढावणे. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. एखाद्याचा चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. एखाद्याच्या भावी कर्तबगारीचा अंदाज त्याच्या बालपणीच बांधता येतो. मुलाचे पाय. मनी वसे ते स्वप्नी दिसे. जशी इच्छा असेल तशी स्वप्नी पडणे. रात्र थोडी सोंगे फार. कामे पुष्कळ पण ती तर पार पाडायला वेळ न पुरणे. रोज मरे त्याला कोण रडे. नेहमी घडणाऱ्या गोष्टीचे पुढे पुढे महत्त्व वाटेनासे. लहान तोंडी मोठा घास. आपल्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे. लेकी बोले सुने लागे. एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे. वासरात लंगडी गाय शहाणी. अडाणी लोकात अर्धवट शहाण्याला मोठेपणा लाभतो. शीतावरून भाताची परीक्षा. एखाद्या वस्तूच्या छोट्या भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा करता येणे. शेंडी तुटो की पारंबी तुटो, दृढनिश्चय करणे. शेरास सव्वाशेर. समर्थ माणसाला त्याच्यापेक्षाही अधिक सामर्थ्यवान माणूस भेटणे. सगळे मुसळ केरात. काम व्यवस्थित पार पडले असे वाटत असताना महत्त्वाची बाब राहून गेल्याचे लक्षात येणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार. भाग्यवान माणसाला सर्व परिस्थिती अनुकूल असते. सुंठीवाचून खोकला जाणे. उपाययोजना करण्याअगोदरच संकट दूर होणे. सुंब जळला तरी पीळ जात नाही. माणूस कितीही संकटात सापडला तरी आपला स्वभाव सोडत नाही. सरड्याची घाव कुंपणापर्यंत. सामान्य कुवतीच्या माणसाची झेप विशिष्ट मर्यादेतच असते. सत्तेपुढे शहाणपण नाही. ज्याच्या हाती सत्ता आहे त्याच्या मतापुढे इतरांच्या मताला काहीच नाही. हत्ती गेला आणि शेपूट राहिले. कार्याचा मोठा भाग पार पाडून थोडेसे कार्य शिल्लक राहणे. हातचे सोडून पळत्याच्या पाठी लागणे. जे खात्रीपूर्वक सहज मिळण्यासारखे आहे ते सोडून ज्याच्या मिळण्याबाबत खात्री नाही ते मिळवण्याचा प्रयत्न करणे. हाजीर तो वजीर. जो वेळेवर हजर राहील त्याला संधीचा फायदा होईल. हाताच्या कंकणाला आरसा कशाला? प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. दुसऱ्याच्या जीवावर स्वतः उदारपणा दाखवणे. हसतील त्याचे दात दिसतील. चांगली गोष्ट करताना निंदा करणाऱ्याची किंवा टिंगल करणाऱ्याची पर्वा न करणे. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप विषयातील म्हणीचा अभ्यास केला आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही रोज घेऊन येत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.